आजकालचा तरुण छत्रपती शिवाजी महाराजांसारखी दाढी वाढवायची, छत्रपती शिवाजी महाराजांसारखे चंद्रकोर काढायची, कानात बाली घालायची आणि स्वतःला छत्रपती शिवाजी महाराजांचा मावळा म्हणून मिरवायचं. तेव्हा एक मावळा पुढे आला आणि म्हणाला, महाराज, गोलकोंड्याचे बादशाह स्वतः आपल्या भेटीसाठी आले. महाराज पालखीतून खाली उतरले आणि गेले भेटायला त्या गोलकोंड्याच्या बादशाह. तो गोलकोंड्याचा बादशाह म्हणतोय, या महाराष्ट्राचा राजा आमच्या राज्यात येतोय, या महाराष्ट्राचा राजा आमच्या राज्यात येतोय, या राजाचे पाय आमच्या राज्यात लागण्या अगोदर या राजाच्या पायाची माती आमच्या मस्तकी लागावी म्हणून आम्ही या ठिकाणी आलो. म्हणून आमच्याकडे हत्ती नाहीत, आमच्याकडे हत्ती नाहीत, पण हत्ती सारखी माणसं मात्र नक्की आमच्याकडे. एका बाजूला तो सह्याद्रीचा हत्ती यसाजी आणि एका बाजूला होता बलाढ्य कर्नाटकी हत्ती. दोघांचं युद्ध सुरू झालं, दोघंही एकमेकांच्या अंगावर धावून गेले आणि काय झालं आणि काय झालं त्या हत्तीने आपल्या सोंड्यात यसाजीला धरलं, गर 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 फिरवलं आणि फेकून दिलं. हरिनामाचा हरिनामाचा झेंडा कसा नेऊया पुढे, हरिनामाचा झेंडा कसा नेऊया पुढे. साधू संतांची ही पावन भूमी, साधू संतांची ही पावन भूमी, राखूया पवित्र त्यात मिळून. शिवाजी राजांचे शिलेदार आम्ही, शिवाजी राजांचे शिलेदार आम्ही, नाही करणार सहन बदनामी. हा बघा, छत्रपती शिवाजी महाराज त्यांचे आपण सरदार आहोत. या महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराज नसते तर मगाशी सांगितल्याप्रमाणे आज या ठिकाणी वेगळं चित्रीकरण असतं. आजकालचा तरुण छत्रपती शिवाजी महाराजांसारखी दाढी वाढवायची, छत्रपती शिवाजी महाराजांसारखे चंद्रकोर काढायची, कानात बाली घालायची आणि स्वतःला छत्रपती शिवाजी महाराजांचा मावळा म्हणून मिरवायचं. हातावर लिहायचं छत्रपती शिवाजी महाराज, गाडी.
गाडीवर न्यायचा छत्रपती शिवाजी महाराज आणि ती गाडी बारच्या बाहेर उभी करायची. हा छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान आहे. पण छत्रपती शिवाजी महाराजांचा मावळा कसा होता? छत्रपती शिवाजी महाराजांचा मावळा एकदा असं झालं, पालखी निघाली, निघाली पालखी, गोलकोंड्याला पालखी निघाली होती. महाराज त्यामध्ये बसले होते. रस्ते अर्ध्या वाटेमध्ये गेल्यानंतर खाली उतरले, त्या ठिकाणी पालखी थांबवण्यात आली. पालखी थांबवण्यात आली. अरे आणि काय झालं, पालखीमध्ये थांबवण्यात आली. महाराजांनी विचारलं, पालखी का थांबवण्यात आली? महाराजांना विचारण्यात आलं. महाराज म्हणाले, कोण आहे रे तिकडे? तेव्हा एक मावळा पुढे आला आणि म्हणाला, महाराज, गोलकोंड्याचे बादशाह स्वतः आपल्या भेटीसाठी आले. महाराज पालखीतून खाली उतरले आणि गेले भेटायला त्या गोलकोंड्याच्या बादशाहाला. गोलकोंड्याचा बादशाह महाराजांनी त्यांना म्हटलं, अहो आम्ही स्वतः तुमच्या राज्यात येत होतो, मग तुम्ही या ठिकाणी का आलात? तेव्हा तो गोलकोंड्याचा बादशाह काय म्हणतोय? तो गोलकोंड्याचा बादशाह म्हणतोय, या महाराष्ट्राचा राजा आमच्या राज्यात येतोय, या महाराष्ट्राचा राजा आमच्या राज्यात येतोय, या राजाचे पाय आमच्या राज्यात लागण्या अगोदर या राजाच्या पायाची माती आमच्या मस्तकी लागावी म्हणून आम्ही या ठिकाणी आलो, म्हणून आम्ही या ठिकाणी आलो. दोघांची भेट होते, दोघंही एकत्र गोलकोंड्याला निघतायत. तिकडे गेल्याच्या नंतर तो गोलकोंड्याचा बादशाह महाराजांना आपली संपत्ती दाखवू लागला. मोठमोठे हत्ती होते, मोठमोठे शस्त्र होती, मोठमोठी वस्त्र होती, भयंकर अशी संपत्ती होती. महाराजांचे सुद्धा डोळे फिरले इतकी संपत्ती पाहून. महाराजांना म्हणायला लागला, महाराज हे बघा आमची अस्त्रशाळा, ही बघा आमची शस्त्रशाळा, मोठमोठी हत्यारं होती, ही बघा आमची वस्त्रशाळा, मोठमोठे कर्नाटकी हत्ती होते बलाढ्य. तो महाराजांना म्हणतोय, महाराज तुमच्याकडे सुद्धा आपके पास भी ऐसे हाथी तो जरूर होंगे ना? काय म्हणतोय? आपके पास भी ऐसे हाथी तो जरूर होंगे. तेव्हा महाराज मनात म्हणतायत, आमच्या सारख्या सह्याद्रीच्या दऱ्याखोऱ्यामध्ये इतका अवघड प्राणी आला कुठून? महाराज म्हणतात, महाराजांनी काय सांगितलं? महाराजांनी सांगितलं, आमच्याकडे हत्ती नाहीत, आमच्याकडे हत्ती नाहीत, पण हत्ती सारखी माणसं मात्र नक्की आमच्याकडे. पण शेवटी तो मुघलच, गोलकोंड्याचा बादशाह शेवटी तो मुघलच. त्यानं काय केलं? त्यानं सांगितलं, महाराज आपके पास हाथी नहीं, हाथी जैसे आदमी है ना. मग असा एखादा हत्तीचं बळ असणारा मावळा तुम्ही तुमच्या सोबत आणला असेलच की. आता काय बोलावं काय करावं समजना, काय बोलावं सुचना. महाराजांना तो काय म्हणतोय, हत्तीचं बळ असणारी माणसं तुमची तुमच्या सोबत आणली असेलच. आता काय बोलावं सुचेना. तो म्हणाला, होऊन जाऊ दे. काय म्हणाला? होऊन जाऊ दे. एका बाजूला माझा हा कर्नाटकी हत्ती आणि एका बाजूला तुमचा सह्याद्रीचा हत्ती. आज म्हणाला होऊन जाऊ दे. आता काय बोलावं काय करावं समजे ना. इतक्या प्रेमानं रक्तानं कमावलेला हा मावळा त्या हत्तीच्या तोंडात कसा द्यायचा? महाराज असा विचार करतच होते, इतक्या शेजारी बसलेला यसाजी कंक नावाचा मावळा खडकन उभा राहिला आणि म्हणाला, महाराज आज्ञा असो. आणि काय झालं? एका बाजूला तो सह्याद्रीचा हत्ती यसाजी आणि एका बाजूला होता बलाढ्य कर्नाटकी हत्ती. दोघांचं युद्ध सुरू झालं. दोघंही एकमेकांच्या अंगावर धावून गेले. आणि काय झालं? आणि काय झालं? त्या हत्तीने आपल्या सोंड्यात यसाजीला धरलं, गर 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 फिरवलं आणि फेकून दिलं. यसाजी संपला, यसाजी संपला असं वाटतच होतं. पण काय झालं होतं, जेव्हा हत्तीनं यसाजीला आपल्या सोंड्यात धरलं होतं आणि गर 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 फिरवलं होतं, तेव्हा यसाजीला सुद्धा आपली समशेर गर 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 फिरवली होती आणि सोंड एका बाजूला आणि हत्ती एका बाजूला केला होता. असा होता छत्रपती शिवाजी महाराजांचा मावळा, असा होता छत्रपती शिवाजी महाराजांचा मावळा. आपण म्हणतो शिवाजी महाराज या जन्माला यायला पाहिजे, पण आजच्या जग जगात नाही ते बरे आहेत. खरोखर तुम्हाला, कारण आजकाल जे मावळे धड नाही. जर आज जर महाराज असते ना, खरोखर तुमका सांगते, तर मावळ्याने इतकं त्यांना त्रास दिले नाही असतो. रात्रीच फोन केले, उद्या खयचो किल्लो जिंकूचा सांगा, सोय पाणी असली तर येतलो, नाही तर नाही येऊचं चांगलं. त्याच्यापेक्षा नाही येत ते बरं या बघूसाठी. त्याच्यामुळे खरोखर छत्रपती शिवाजी महाराजांनी सुद्धा स्त्रियांचा सन्मानच केला.
नाही का? परस्त्री माते समान मानणारे छत्रपती शिवाजी महाराज होते, पण त्यांचं आपण आचरण केलं पाहिजे. आज बावीस जानेवारीला रामाचं बुवानी सुंदर गाणं म्हटलं. बावीस जानेवारीला पाचशे वर्षापूर्वी, पाचशे वर्षापासून आपण लढतोय. मी एक छोटासा गजर त्यासोबत बुवांनी म्हटलं म्हणून मी सुद्धा दोन लाईनी म्हणणार बुवा. तू केलं तितकं मागा करू का जोया, बरोबर ना? तुला आज काय सांगलंय नाही, पण तरी पण बघ, पण बघ बघा खरोखर तुम्हाला सांगतो, कारण बुवानी खरंच सुंदर सांगितलं, नारीचा सन्मान हा केलाच पाहिजे. कारण आज आपल्या समाजामध्ये नारीवर जे अत्याचार होत आहेत ना ते कुठेतरी थांबायला पाहिजे. कारण स्त्री ज्याला आई म्हणून कळली तो जिजाऊचा शिवबा झाला, स्त्री ज्याला आई म्हणून कळली तो जिजाऊचा शिवबा झाला, स्त्री ज्याला बहीण म्हणून कळली तो मुक्ताईचा ज्ञानेश्वर झाला, स्त्री ज्याला प्रेयसी म्हणून कळली तो राधेचा श्याम झाला, आणि स्त्री ज्याला बायको म्हणून कळली तो सीतेचा राम झाला, तो सीतेचा राम झाला, तो सीतेचा राम झाला, नाही का? त्याच्यामुळे रावणाने सीतेचं अपहरण केलं पण आपली मर्यादा सोडली नाही. रावणाने सीतेचं अपहरण केलं पण आपली मर्यादा सोडली का? त्यांनी आपली मर्यादा सोडली नाही. परंतु आपल्या आजूबाजूला असे अनेक रावण फिरतायत जे आपल्या मुलींच्या मागे आहेत, आपल्या स्त्रीच्या मागे आहेत, नाही का? त्यामुळे खरोखर अशी परिस्थिती आजच्या या जगामध्ये बरीचशी प्रकरणं आपल्या समोर येतात, हे कुठेतरी थांबलं पाहिजे असं मनापासून वाटतं बघा. आणि खरोखर तुम्हाला सांगतो, आज इकडे मुली सुद्धा आहेत, मुली सुद्धा आहेत बघा. पोरींनो, तुम्हाला काय करायचं नसेल ना करू नका, अभ्यास करायचा नसेल करू नका, भांडी घासायची नाही, आई बाबांना सांगा मला हे नाही करायचं, जे वाटतंय मनाला ते करा, जे काय ते सांगतील ते करा, पण एकच मात्र करू नका आयुष्यामध्ये, ते की आपल्या आई वडिलांची मान लोकांच्या समोर खाली जाईल असं कृत्य मात्र तुम्ही करू नका. हे प्रामाणिकपणे आम्ही या भजनाच्या माध्यमातून तुम्हाला सांगतो, कारण हे सांगणं आजच्या काळामध्ये गरजेचं आहे, नाही का? आज मोबाईल, बुवानी सांगितलं मोबाईल, खरोखर ही मोबाईलची परिस्थिती खूप वाईट आहे. आज घरामध्ये पाच माणसं जर असतील तर पाच अँड्रॉइड फोन घरामध्ये असतात, कोणी एकमेकाशी संभाषण करत नाही. मोबाईलमुळे संपर्क लवकर होतोय पण एकमेकांशी संपर्क संभाषण तुटलेलं आहे. घरामध्ये पाच माणसं असतील तर पाच मोबाईल, अँड्रॉइड मोबाईल, प्रत्येकाचा ग्रुप बनलेलो हा पाच जणांचो. जेवक जरी वाढला ना असेल तरी ती मोबाईलवर मेसेज करणार, जेवायचा टाइम झालेला आहे. एखादो बाहेर राहिलो असतात ना बघल्यांना मेसेज की तो राहिलो उपाशी. ही परिस्थिती आहे हो, मोबाईलची परिस्थिती लय वाईट. एका सुद्धा लय घाण सवय, एका सोडणार नाही आम्ही, लय घाण सवय एका मोबाईलची. नुसतं आपलं टाईप करीत राहता, लोकांका सांगता मोबाईल.
लय एकदा बघितलंय काय टाईप करतात, टाईप करत होतो पटकन. काय केलंय, तू झोपली असशील तर स्वप्न पाठव, तू जागी असशील तर आठवणी पाठव, तू झोपली असशील तर स्वप्न पाठव, तू जागी असशील तर आठवणी पाठव, तू हसत असशील तर खुशी पाठव, तू रडत असशील तर अश्रू पाठव. टाईप केल्याने पाठवून दिल्या. तकडनं रिप्लाय येलो, ती म्हणतो मी भांडी घासते, खरकट पाठवू काय? असं बुवा, I love you, I love you. आमच्या दोघांचं एकमेकावर लय प्रेम आहे, पण आज माझाच जास्त उतू जातात. असो, हरकत नाही. हा गजर म्हणायचंय. होय रे, जास्त होता म्हणजे ना. चला. शिवाजी राजाचे शिलेदार आम्ही, नाही करणार सहन मध्ये आम्ही. संस्कृती ही आपली जपायला पाहिजे, संस्कृती ही जपली जपायला पाहिजे.